वैराग येथील प्रतिष्ठित व्यापारी सुरेश अण्णा जिरंगे यांच्या पुतण्याचा शाही विवाह संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात ताज्या घडामोडी. 21 फेब्रुवारी 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील मिठाईचे व्यापारी सुरेश अण्णा जिरंगे यांचे पुतणे अंबादास कल्पना शशिकांत जिरंगे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर व पल्लवी शारदा खंडू हिवरे, लांजी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांचा शाही विवाह सोहळा मातोश्री मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर, विविध कार्यकारी सोसायटी संचालक राजाभाऊ निंबाळकर, बजरंग पांढरमिशे, माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब धायगुडे, शिवसेनेचे अमरराजे निंबाळकर सह उद्योजक बाळासाहेब भूमकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष समाधान पवार, युवा नेते सरकार राजेश नाईक निंबाळकर, स्वाभिमानी मराठा महासंघाचे अध्यक्ष धनंजय गरड, नगरसेवक पती बाबासाहेब माने, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुणभाऊ सावंत, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक महिपती पांढरमिशे, कृष्णा पेट्रोल पंप संचालक विठ्ठल उर्फ बापू अहिरे, पैलवान गणपत लांडगे, पैलवान किशोर ताटे, अमृततुल्य चहा संचालक संजय कुमार कोल्हे, भारतीय जनता पक्षाचे दादासाहेब मोरे, संतनाथ महाराज अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर पोपट काळे, प्रतिष्ठित व्यापारी राजाभाऊ गावसाने, महिला बालकल्याण सभापती जयश्री खंडेराया घोडके, महिला दक्षता कमिटी सदस्या कल्पनाताई बडेकर, संगीताताई कांबळे यांच्या साक्षीने शाही मंगल विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळा प्रसंगी जिरंगे परिवाराचे हितचिंतक, पाहुणे मंडळीसह विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.